एक 16 वर्षांची सुंदर संस्कारी मुलगी असते. त्या मुलीला तिच्या मैत्रिणीचा कॉल येतो. ती मैत्रीण तिला म्हणते की गावाजवळचे जे जंगल आहे तुला या जंगलजवळ यावं लागेल, जर तू माझी खास मैत्रीण असशील तर. त्यावरती ही जान्हवी म्हणते की मी नक्की येते. ही जान्हवी जेव्हा त्या जंगलाजवळ जाते तेव्हा ती आजूबाजूला तिच्या त्या मैत्रिणीला शोधू लागते, मात्र तिची मैत्रीण तिला कुठेही सापडत नाही. आणि जेव्हा ती काही केल्या सापडत नाही तेव्हा जान्हवी तिच्या घरी परतू लागते. तेव्हा त्या जंगलवनामधून दोन मुलं निघतात आणि ते मुलं या जान्हवीला म्हणतात की तू आमच्यासोबत एक तास घालव, तुला त्याबद्दल आम्ही चांगले पैसे देऊ. त्यानंतर ही जान्हवी त्या मुलांना काय म्हणते आणि नंतर या घटनेमध्ये काय घडते, काय आहे संपूर्ण घटनाक्रम, कहाणी खूप रहस्यमय आहे, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Swapnil Crime Talks मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेला सुरुवात होते उत्तर प्रदेशच्या लखनौमधून. लखनौमध्येच एक शहर आहे ज्या शहराचं नाव आहे मुन्नी डेरा. या मुन्नी डेरा शहरामध्येच एक 16 वर्षांची मुलगी असते जान्हवी. जान्हवी ही राधेश्यामची एकुलती एक मुलगी असते. राधेश्याम फास्ट फूडचे दुकान चालवत होता आणि हे दुकान खूप चांगल्या पद्धतीने चालत होते आणि या दुकानमुळे राधेश्यामला चांगले पैसे देखील मिळत होते. राधेश्यामची एकुलती एक मुलगी जान्हवी 10वीच्या वर्गात शिकत होती. जान्हवी सकाळी शाळेमध्ये जायची आणि दुपारी जेव्हा शाळा सुटत होती तेव्हा थोडा वेळ अभ्यास करायची आणि त्यानंतर तिच्या वडिलांना म्हणजे राधेश्यामला दुकानवरती जाऊन ग्राहकांना सामान देण्याचं काम करायची, तिच्या वडिलांना मदत करायची. जान्हवीला वाटत होते की मी शाळा शिकून काहीतरी मोठी नक्की बनेल आणि तिच्या वडिलांना राधेश्यामला देखील त्याच्या मुलीवरती खूप विश्वास होता आणि त्याला देखील वाटायचे की माझी मुलगी नक्कीच माझे नाव कमावेल. मात्र नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. रविवारचा दिवस होता. राधेश्यामला सामान आणण्यासाठी शहरात जावे लागणार होते. तेव्हा राधेश्याम त्याच्या मुलीला जान्हवीला म्हणतो की आज रविवार आहे, तुझ्या शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे तू आजच्या दिवस दुकान सांभाळ, तुझा अभ्यास पण होईल आणि तू दुकान पण चालवशील. त्यावरती ही मुलगी जान्हवी म्हणते की मी माझा अभ्यास आधीच केलेला आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मी दुकान व्यवस्थित सांभाळेल, तुम्ही शहरामध्ये चालले जा. त्यावरती राधेश्याम देखील खुश होतो आणि तो शहरात निघून जातो. आता ही जान्हवी फास्ट फूडच्या दुकानवरती ग्राहकांना पाहिजे असलेल्या वस्तू देत होती. असे तसे 2-4 ग्राहक झाल्यानंतर त्या दुकानवरती दोन मुलं येतात ज्यांचं नाव असतं राजू आणि सुरेश. हे दोघे त्या दुकानवरती आल्यानंतर त्यांची नजर या जान्हवीवरती पडते. तेव्हा ते मुलं म्हणतात की आम्हाला 2 किलो मिठाई पाहिजे.
जान्हवी जेव्हा 2 किलो मिठाई घेण्यासाठी त्या दुकानमध्ये बघू लागते तसे हे दोघे मुले त्या जान्हवीची सुंदरता निहाळू लागतात. त्या जान्हवीला खालून वरपर्यंत निहाळत असतात आणि जेव्हा ती मुलगी यांना 2 किलो मिठाई देते त्यानंतर हे मुलं त्या मिठाईचे तिला पैसे देतात आणि त्यातील एक मुलगा सुरेश या जान्हवीला म्हणतो की तू जर आमच्यासोबत 1 तास घालवला तर आम्ही तुला त्याचे 10,000 रुपये देऊ. जान्हवीला खूप चीड येते, राग येतो, पण जान्हवी विचार करते की आपले वडील आज इथे नाही आहेत, त्यामुळे ही जान्हवी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते आणि ते मुलं देखील तेथून चालले जातात. जसा संध्याकाळच्या वेळेस राधेश्याम घरी परततो तेव्हा जान्हवी या राधेश्यामला या मुलांच्याबद्दल काहीही सांगत नाही, कारण जान्हवीला वाटते की जर मी वडिलांना सांगितले तर रिकामटे भांडणे होतील आणि काही गोष्टी चुकीच्या घडतील आणि या जान्हवीला वाटत नव्हते की माझ्यावरून या घरामध्ये काही वाद व्हावे, म्हणून ती वडिलांना काही सांगत नाही. मात्र या राजू आणि सुरेशची डेअरिंग आणखी वाढून जाते. हे राजू आणि सुरेश गावातील सरपंच आणि सावकाराचे एकुलते एक मुलं होती आणि हे मुलं गावातील एकाही मुलीला वाईट नजरेने बघितल्याशिवाय सोडत नव्हती. प्रत्येक मुलीवरती यांची वाईट नजर असायची आणि आता यांची नजर या जान्हवीवरती पडली होती. त्यामुळे हे दोन्ही मुलं आता या जान्हवीवरती वॉच ठेवण्यास सुरुवात करतात की ही मुलगी शाळेत कधी जाते, कोणत्या इयत्तेत शिकते, कोणाला भेटते, कोणासोबत बोलते, दुकानवरती किती वाजता येते, दुकानवरती तिचे वडील किती वेळ असतात आणि ती एकटी केव्हा असते, या सर्व गोष्टी ते शोधू लागतात. तेव्हा त्यांना हे देखील समजते की या जान्हवीची सर्वात जवळची मैत्रीण रितिका आहे आणि त्यानंतर हे दोघे मुलं त्या रितिकासोबत बोलू लागतात, ओळख वाढवू लागतात, तिला विश्वासात घेतात आणि ही रितिका देखील त्यांच्यासोबत बोलू लागते. आणि जशी यांची ओळख वाढत जाते तसं त्या रितिकाला एक दिवस ते गावाबाहेर भेटतात आणि त्या रितिकाला म्हणतात की आम्ही तुला 1000 रुपये देऊ, त्याबद्दल तुला एक काम करावे लागेल. आणि ते सांगतात की तुला तुझी मैत्रीण जान्हवीला या जंगलवनाजवळ या झाडीजवळ बोलवावे लागेल. आता रितिका ही खूप लालची मुलगी होती, तिला ते 1000 रुपये खूप जास्त वाटतात, त्यामुळे ती या मुलांचे ऐकते आणि या जान्हवीला कॉल करते आणि तिला म्हणते की मला तुझ्यासोबत खूप महत्त्वाचे बोलायचे आहे आणि तू जर माझी जवळची खास मैत्रीण असशील तर तू नक्कीच येशील. आता संध्याकाळचे 5 वाजलेले असतात. ही जान्हवी देखील तिला म्हणते की हो, मी 15-20 मिनिटात तुझ्यापर्यंत पोहोचते, तू तिथेच थांब. आता ही जान्हवी त्या जंगलवनाजवळ 20 ते 25 मिनिटात पोहोचते. मात्र ती आजूबाजूला शोधू लागते तर तिला तिची मैत्रीण रितिका कुठेही दिसत नाही. त्यानंतर ती जेव्हा रितिकाला कॉल करू लागते तेव्हा रितिकाने फोन स्विच ऑफ करून ठेवलेला असतो आणि ती त्या जंगलवनापासून निघून गेलेली असते. जेव्हा जान्हवीला काही केल्या रितिका सापडत नाही तेव्हा ही जान्हवी घरी माघारी फिरू लागते. मात्र तेवढ्यात हे दोन मुलं राजू आणि सुरेश हातामध्ये बिअरच्या बाटल्या घेऊन त्या जंगलवनामधून, त्या झाडीमधून बाहेर निघतात आणि या जान्हवीजवळ येतात. या मुलांनी अगोदरच 2-3 बिअरच्या बाटल्या खाली केलेल्या असतात, यांना खूप नशा झालेली असते. आणि त्यानंतर हे मुलं या जान्हवीजवळ येतात आणि जान्हवीला म्हणतात की तू तुझ्या मर्जीने, तुझ्या सहमतीने 1 तास आमच्यासोबत या जंगलवनामध्ये घालव, इथे बघणारं कोणी नाही, आम्ही तुला त्याबद्दल 10,000 रुपये देऊ. मात्र ही जान्हवी त्यांना नकार देते आणि तेथून निघू लागते. नशेमध्ये असलेले हे नराधम तिला पकडतात आणि तिच्यावरती जोर जबरदस्ती करू लागतात. जान्हवीलाही राग येतो. जान्हवी त्यांच्यामधील एकाच्या कानफटीत लगावते. आता मात्र ते खूप चिडीला जातात आणि या जान्हवीला तेथून उचलतात आणि दाट जंगल झाडीमध्ये घेऊन जातात आणि तिच्यासोबत दुष्कर्म करू लागतात, कुकर्म करू लागतात. जान्हवी स्वतःला या राक्षसांपासून सोडवण्याचा खूप प्रयत्न करते, मात्र हे नशेमध्ये असणारे नराधम तिला काही केल्या सोडत नाही. असा तसा 1-1.5 तासांचा कालावधी जातो. जेव्हा यांचं कृत्य करून होते तेव्हा ते जान्हवीला त्याच हालातमध्ये सोडून तेथून निघून जातात. आता रडत असलेली जान्हवी तेथून उठते. तिचे कपडे फाटलेले असतात. ती तिचे कपडे वगैरे सर्व सावरते. संध्याकाळचे 6:30 वाजलेले असतात. थोडासा अंधार पडत असतो. ही जान्हवी घाईने तिच्या घरी निघते. जेव्हा संध्याकाळी 7 वाजता ही तिच्या घरी पोहोचते तेव्हा राधेश्याम तिला विचारतो की तू नक्की गेली कुठे होती आणि तुझे हे कपडे असे फाटलेले का आहे, तुझी अवस्था एवढी खराब का झाली, नक्की तुझ्यासोबत झालंय काय? वडिलांचे हे प्रश्न ऐकून जान्हवी घाबरते आणि हंबरडा फोडते. ती वडिलांसमोर रडू लागते आणि वडिलांना तिच्यासोबत घडलेली सर्व कहाणी सांगते. ती सांगते की गावातील सरपंचाचा मुलगा आणि सावकाराचा मुलगा या दोघांनी मला फसवले, या दोघांनी माझ्यासोबत दुष्कर्म केले. आता वडील हे सर्व ऐकतात तेव्हा ते रागाने लालबुंद होऊन जातात आणि ते मुलीला सावरतात. मुलीला म्हणतात की बेटा तू शांत हो, तू घाबरू नको आणि ही घडलेली घटना कोणालाही सांगू नको. या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय तुझा बाप शांत राहणार नाही. आणि आता यानंतर राधेश्यामच्या डोक्यामध्ये एकच टार्गेट असते की या सावकार आणि सरपंचाच्या मुलाला गाठायचं आणि यांना यांच्या कृत्याची शिक्षा द्यायची. राधेश्याम त्याचं फास्ट फूडचं दुकान वगैरे सर्व बंद करून टाकतो आणि या मुलांवरती वॉच ठेवण्यास सुरुवात करतो. हे मुलं काय काय करतात, कुठे कुठे जातात, या सर्व गोष्टी तो 2-3 दिवस बघत असतो. आणि जसा चौथा दिवस उगवतो तसा हा राधेश्याम बघतो की ते दोन्ही मुले शेतामध्ये निर्जन ठिकाणी एकांतात बसून दारू पित असतात. दारू पिण्यास त्यांनी सुरुवात केलेली असते. तेव्हा हा राधेश्याम विचार करतो की आता हे अर्धा पाऊण तास इथे बसून दारू पितील आणि लवकर या ठिकाणाहून जाणार नाही.
तेव्हा राधेश्याम तिथून घरी येतो, घरातून धारदार शस्त्र उचलतो आणि तो या मुलांकडे शेतावरती येतो. जेव्हा हा बघतो हे मुले दारू पिऊन फुल टल्ली होऊन शेतात असलेल्या खाटेवरती निवांत पडलेले असतात आणि यांच्यामध्ये गप्पा गोष्टी सुरू असतात. राधेश्यामच्या डोक्यामध्ये राग असतो. मुलीसोबत यांनी केलेल्या कृत्याचा राधेश्यामला बदला घ्यायचा असतो. त्यामुळे राधेश्याम ते धारदार शस्त्र घेऊन अचानक यामधील राजूवरती हल्ला करतो. एकाच घावामध्ये राजूचं शिर धडा वेगळं केलं जातं. सुरेशला सावरण्याच्या अगोदरच सुरेशवरती देखील वार करण्यात येते आणि या राधेश्यामला इतका राग आलेला असतो की तो त्या हत्याराने सुरेशचे लिंग देखील कापून टाकतो आणि तोपर्यंत दोघांवरती वार करत असतो जोपर्यंत राधेश्यामचा राग शांत होत नाही. जेव्हा त्याचा राग शांत होतो, रक्ताच्या चिळकांड्या त्यांच्या शरीरातून उडत असतात. जेव्हा राधेश्यामला समजते की आता यांनी दम तोडला आहे, यांची हत्या झाली आहे, तेव्हा राधेश्याम शांत होतो आणि त्याला या कृत्याचा कसलाही घम पस्तावा नसतो. तो तिथून निघतो आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये ते रक्ताने माखलेलं हत्यार घेऊन पोलीस स्टेशनमध्ये स्वतःला सरेंडर करतो. जेव्हा पोलीसवाले राधेश्यामला या अवस्थेत बघतात तेव्हा ते देखील हैराण होऊन जातात आणि राधेश्यामला विचारतात. तेव्हा राधेश्याम सांगतो की मी गावातील सरपंच आणि सावकाराच्या मुलांची एका शेतामध्ये हत्या केली आहे. जेव्हा पोलीस खात्री करण्यासाठी त्या शेतात पोहोचतात तेव्हा त्या दोघांचे मृतदेह पोलिसांना तेथे सापडतात. पोलीस ते मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवतात आणि या राधेश्याम विरुद्ध चार्जशीट तयार करण्यात येते. जेव्हा राधेश्यामला विचारण्यात येते तेव्हा राधेश्याम त्याच्या मुलीसोबत या मुलांनी काय केले होते ही सर्व घटना पोलिसांना सांगतात. मात्र कायद्यानुसार पोलीस त्याच्या विरुद्ध चार्जशीट तयार करून त्याच्या विरुद्ध मुकदमा जारी केला जातो आणि लगभग 6 महिन्यांच्या नंतर या राधेश्यामला कोर्ट आजीवन कारावासाची शिक्षा सुनावते. पण मित्रांनो, मला सांगा, मुलीच्या प्रेमापोटी या बापाने जो बदला घेतला, राधेश्यामने त्या मुलांसोबत जे कृत्य केलं ते योग्य होतं की अयोग्य होतं? आपले मत कमेंट बॉक्समध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आहे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.